संसदेचा आणि उपाध्यक्षपदाचा कोणताही अपमान सहन करणार नाही असे सांगत राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी बुधवारी तृणमूल काँग्रेसच्या खासदाराने संसदेच्या संकुलात त्यांची नक्कल केल्याबद्दल आणि काँग्रेसच्या खासदाराने हे कृत्य रेकॉर्ड केल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. सर्वांवर कहर म्हणजे भावी पंतप्रधान म्हणून संबोधले जाणारे राहुल गांधी यांनी हा प्रकार रोखण्याऐवजी स्वतः या नकलीचे त्यांच्या मोबाईलमध्ये चित्रीकरण केले. लोकशाहीने दिलेल्या उच्च पदावरील व्यक्तीची टर उडवणे ही लोकशाहीची हत्या नव्हती का, असं म्हणत गुरुवारी भाजपाच्या वतीने पार्क चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर निलंबित खासदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
राहुल गांधीचा करायचं काय? भारतीय जनता पक्ष बबली हो या बंटी, नहीं चलेगी नौटंकी. बबली हो या.
पदाची नाही जाण ही तर आहे वैचारिक घाण असं म्हणत भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी निलंबित खासदारांचा समाचार घेतला.
आजचं जे भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे हे आज देशभरात सर्व ठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे. उपराष्ट्रपतींचा ज्या पद्धतीने अवमान तृणमूल काँग्रेसचे खासदार बॅनर्जी यांच्याकडनं झाला आणि हे सगळं होत असताना राहुल गांधी या सगळ्याचं चित्रीकरण करून याला कुठंतरी प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत होते. उपराष्ट्रपती हे संविधानिक पद आहे. ह्या संविधानिक पदाची जी टिंगलटवाळी आहे किंवा चेष्टा आहे हा करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसकडनं केला जात आहे आणि संविधानाची कुठेतरी चेष्टा यांच्याकडनं केली जात आहे. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज सर्व ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे.
संसदेमध्ये जो ऐतिहासिक दंगा आणि गोंधळ घालण्यात आला त्या गोंधळाच्या विरोधामध्ये संसदेमध्ये असणारी आचारसंहिता आणि नियमावली, त्या नियमावलीच्या आधारे या दंगेखोर खासदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आपल्यावर शिक्षा झाल्यानंतर एक अपराधीपणाची भावना असणं गरजेचं होतं. त्याचबरोबर आपण यापुढे चुका केल्या नाही पाहिजे अशा पद्धतीचं भाव त्यांच्या मनामध्ये असला पाहिजे होता. परंतु ते सर्व सोडून त्यांनी देशाचे संविधानिक पदावर काम करणारे, आपलं कर्तव्य बजावणारे उपराष्ट्रपती यांची मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला. केवळ मिमिक्री नाही तर मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे सांगतील तेच करतो, तेच ऐकतो अशा अर्थाची ती मिमिक्री होती. उपराष्ट्रपती पद हे पार्टीच्या पुढे जाऊन विचार करणारं पद आहे, हे स्वतंत्र पद आहे. त्या चेअरवर बसणारा माणूस हा कोणत्याही पक्षाचा नसतो. असं असताना ते पद कलंकित करण्याचा, त्या पदाची गरिमा कमी करण्याचा, अवमान करण्याचा दुष्कृत्य या मिमिक्री करणाऱ्या खासदारांकडून झालेलं आहे आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम राहुल गांधींनी केलेलं आहे. म्हणून आम्ही त्या कृत्याचा निषेध करतो. राहुल गांधी आणि मिम मिमिक्री करणारे खासदार बॅनर्जी यांच्यावर संविधानिक पदाची गरिमा कलंकित करणाऱ्या विरोधामध्ये राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशा मी मागणी करत आहोत.